आपल्यासोबत नवनिर्वाचित आमदार sana malik आहेत. सनाजी, काय वाटतंय, पहिल्यांदा आमदार झालायत, मोठी तयारी केली होती तुमच्यासाठी, अगदी nawab malik साहेबांनी मतदारसंघ सोडला होता आणि तुम्ही तिथे जिंकून आलात, आज तुम्ही शपथ घेतली आहे, काय वाटतं?
आम, जसं शाळेला आपण मुलाला सोडतो आणि ते पहिला दिवस कसं आईला वाटतो, मला असं वाटतं जसं माझ्या मुलीला वाटलं होतं तसं माझं आज वाजत होतं सकाळी. अ, नंतर अ, वडील आलं होतं अ, असंच अ, भेटी द्यायला, तर त्यांना पण भेटलो. तर नर्वसनेस होती, कॉन्फिडंट पण होतं, पण नर्वसनेस जास्त होतं. पण एकदा गेलो आतमध्ये, शपथ घेतली की नंतर ते सगळे नर्वसनेस संपलं आणि आता कॉन्फिडेंटली आपण बाहेर आलो. आणि एक नवीन एक्सपिरियन्स आहे, नवीन पद्धती, नवीन सुरुवात आहे. आपण ते पुढे घेऊ अ, चांगल्या पद्धतीने. खूप अ, चांगलं तयारी केली आहे आपण पुढच्या अ, अधिवेशन. आता अधिवेशनमध्ये काय काय मुद्दे आपल्या मत- मतदारसंघाचे काढायचे. आता एक सुरुवात झाली आहे.
मलिक साहेब स्वतः आमदार होते आधी मतदारसंघाचे, आता तुम्ही आमदार झालात, त्यांनी काही सांगितलं का नंतर किंवा शपथ घेण्याआधी सकाळी काही चर्चा झाली होती का?
नाही, अ, काहीच नाही. ते ऑल the best सांगितलं माझा वडील, आई आणि बहीण, हे सगळे, मतलब माझे कुटुंबाच्या सर्व लोकांनी. आणि असंच होतं की बाबा तुम्ही आता हाऊसमध्ये, संसदमध्ये, ये हाऊसमध्ये जाणार आणि कॉन्फिडेंटली तुम्ही शपथ घेणार नाही घेणार, कारण अ, मराठीमध्ये मला इतकं छानपणे बोलायचं पण नाही येते. पण मला असं वाटतं की मी खूप छान पद्धतीने अ, आज शपथ घेतलं आणि खूप कॉन्फिडंट पण होता. माझ्या आईचा, माझ्या मुलीचा, सर्वांचा कॉल आला होता आणि सांगितले त्यांनी. पण असं वाटतं असं चांग कॉन्फिडंट घे राहून असं पुढे जे काम आहे ते करून घेऊ.
अ, विधानसभेत भाऊ भाऊ अगदी अनेक नाती आहेत, एक अ, वडील आणि मुलगी देखील आले असते, पण मलिक साहेबांचा पराभव झाला. काय गणित तिकडे चुकली जी अणुशक्तीनगरमध्ये सक्सेसफुल झाली?
अ, मी अ, जेव्हा निवडणूकच्या वेळी मी फक्त आणि फक्त अणुशक्तीनगर अ, vidhansabha क्षेत्रातील माझं लक्ष होतं. शिवाजीनगर मानखुर्दमध्ये काय चुकलं आणि काय झालं, अ, मी अ, त- तेव्हा पण मी नाही बघितलं आणि त्याच्यानंतर नाही बघितलं, कारण माझ्या ज- जिथे माझा अ, माझ्याकडे ते नाही आहे डिटेल्स तर आणि माहिती नाही आहे, त्यावर मी काही बोलू शकत नाही. आणि पराभव झाल्याच्या नंतर ज्यांनी तिकडे काम केलं होतं ते सगळे एकत्र बसून काय काय कुठे अ, वाईट परिस्थिती, कुठ कशासाठी असं वाईट परिस्थिती झाली या कुठे आपण चुकलो, हे सगळे त्यांनी तपासून ठेवलं आहे. पण माझं बोलणं त्यावर ब- बरोबर नाही.
शेवटचा प्रश्न की मलिक साहेबांनी पक्षाची बाजू असेल किंवा स्वतःच्या मतदारसंघाची आक्रमकपणे मांडत होते, sana malik कुठेतरी आक्रमक वडिलांसारखे आम्हाला दिसतील का पुढचे पाच वर्ष?
बघा, मी आता खूप नवीन आहे आणि अ, माझं जे अ, लक्ष आहे ते आता मतदारसंघमध्ये लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला निवडून दिलं, तर त्याचा जे विषय आहे ते प प्रायोरिटीमध्ये घेऊ. नंतर अ, आपल्या पक्षाचे जे भूमिका आहे आणि त्याच्यानंतर आपण एक मा- महिला आमदार, मुस्लिम महिला आमदार, हे सगळे आपल्याला माझ्याकडे एक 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 जिम्मेदारी आहे, ते सगळे जिम्मेदारी आपण प्रायोरिटीमध्ये घेऊ आणि पुढे काम करू. अति किती आक्रमकपणे आणि कसं सो सॉफ्टली ते मला माहीत नाही, पण आपण एक एक विषय जे आहे आपण घेऊन आणि काम करू त्यावर.
लोकसभेला मुस्लिम मतं ही महायुतीला तशी मिळाली नाहीत, पण विधानसभेला ती मिळाली, त्यातलाच तुमचा एक विजय होता. काय गणितं बदलली की मुस्लिम मतं सुद्धा महायुतीकडे आली?
लोकसभेमध्ये अ, त- लोकांना ते एक नॅशनल इलेक्शन म्हणून ते एक प- मताने सगळे त्यांनी अ, ग- एक एक दिशेने चालले. पण विधानसभे याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की विधानसभेमध्ये लोक त्यांच्या उमेदवाराला मत देतो आणि कोणाही पक्षाचा या अलायन्सला मत देत नाही. तसं पद्धतीने काही कुठे ना कुठे अ, कुठे ना कुठे वोट डिस्ट्रीब्युशन झाला आणि लोकांनी त्यांच्या उमेदवारीला उमेदवार बघून मत दिलं आहे.
खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
आपल्यासोबत sana malik होत्या, ज्या पहिल्यांदाच आमदार झालेल्या आहेत आणि अगदी त्यांनी भावूकपणे वडिलांची देखील आठवण सांगितली, वडील कसे आले होते, शुभेच्छा दिल्या तेही सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय यादवसह अश्विन महाजन, लोकमत, मुंबई.